प्रभु येशू ख्रिस्ता, माझ्या तारणहार आणि मुक्तिदाता, मी आज तुझ्या पवित्र उपस्थितीत नम्र आणि कृतज्ञ हृदयाने येतो. मी कबूल करतो की तू देवाचा कोकरू आहेस, ज्याने जगाचे पाप दूर केले. क्रूसावर तू आपले पवित्र रक्त सांडलेस, जेणेकरून माझे पाप धुतले जावे, मला क्षमा मिळावी आणि मला नवीन जीवन मिळावे. प्रभु, तुझ्या अमर्याद प्रेम आणि कृपेकरिता धन्यवाद, कारण तू मला अंधारातून सोडवून तुझ्या सत्याच्या प्रकाशात आणलेस. आज प्रभु, मी माझे संपूर्ण जीवन तुझ्या हातात सोपवतो. येशू ख्रिस्ताच्या नावाने मी पाप, भीती, शाप आणि अंधाराच्या शक्तीने बांधलेल्या प्रत्येक साखळी तोडत आहे. मी जाहीर करतो की क्रूसाची शक्ती शत्रूची सर्व कामे नष्ट करते आणि येशूचे रक्त मला पूर्णपणे मुक्त करते. तुझ्यामध्ये, येशू, मी एक नवीन सृष्टी आहे, तारण प्राप्त, शुद्ध आणि स्वतंत्र. आता काहीही मला तुझ्या प्रेमापासून वेगळे करू शकत नाही. पवित्र आत्म्या, ये आणि तुझ्या जिवंत उपस्थितीने माझे हृदय भर. माझे मन नवीन कर, माझा विश्वास दृढ कर आणि दररोज मला सत्य आणि पवित्रतेच्या मार्गाने चालव. वाईटावर चांगल्याने विजय मिळविण्याची शक्ती दे आणि माझे जीवन तुझ्या कृपेचे आणि क्रूसाच्या सामर्थ्याचे साक्षीदार होऊ दे. ख्रिस्ताचे प्रकाश माझ्यात झळकू दे, जेणेकरून इतरांना तुझ्या तारणातील आशा दिसेल. प्रभु येशू, क्रूसावरील तुझ्या बलिदानाद्वारे मला मिळालेल्या संपूर्ण मुक्तीबद्दल मी तुझे आभार मानतो. तू माझ्या साखळ्या तोडल्या, माझे ओझे काढून टाकले आणि मला तुझ्यामध्ये खरी स्वातंत्र्य दिलीस. माझे संपूर्ण जीवन तुझ्या पवित्र नावाची स्तुती करो. माझे ओठ नेहमी तुझ्या विजयाची घोषणा करो. सर्व गौरव, सन्मान आणि उपासना तुलाच अर्पण करतो, प्रभु येशू ख्रिस्ता, आता आणि सदासर्वकाळ. आमेन.